अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकांचं सुद्धा आज मुंबईमध्ये सत्र आहे, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने बैठका होत आहेत. बैठकांचा सिलसिला पाहायला मिळतोय. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये दुपारी पक्षांतर्गत बैठक सुद्धा पार पडणार आहे आणि संध्याकाळी अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा जिल्हा अध्यक्षांची वरळीमध्ये बैठक होणार आहे. रात्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आमदारांची बैठक झाली. आणि या संदर्भात आणखी जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी संदीप आपल्यासोबत आहेत. संदीप, आपण पाहतो जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतशी सगळ्या पक्षांनी कंबर कसलेलीच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा आता बराच सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण की त्यांचा वाढता बैठकांचा सिलसिला.
अगदी श्रद्धा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा जरी झालेली नसली तरी सगळ्याच राजकीय पक्षाकडनं तयारी जी आहे ती जोरात सुरू झाली आहे असं म्हणता येईल. काल काँग्रेसची बैठक झाली, राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली, त्याचबरोबर मनसेची देखील काल एक बैठक झाली आणि आज अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक होते. प्रामुख्यानं हेच आहे, गेल्या काही दिवसातले जर पक्षप्रवेश पाहिले, मग पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा विदर्भातले असेल, तर या बैठकीला मोठं महत्त्व असं म्हणता येईल. काँग्रेसने एकतर स्वबळाची भाषा केलेली आहे महाविकास आघाडी बाबतीतली, आणि दुसरीकडं महायुतीमध्ये अजूनही काही आलबेल नाही. मुख्यमंत्र्यांनी जरी सांगितलेलं असलं की काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये आज नेमका काय सूर पाहायला मिळतो हे बघणं महत्त्वाचं असेल. दोन बैठक आहेत, एक तर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षांतर्गत एक बैठक दुपारी होणार आहे आणि संध्याकाळी जी बैठक होणार आहे ती सगळ्या जिल्हाध्यक्षांची असणार आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष या बैठकीमध्ये काय सूर आळवतात हे बघणं महत्त्वाचं असेल, कारण सगळ्याच राजकीय पक्षांची मानसिकता आहे की सध्या आघाडी किंवा युती कुणासोबत नको, स्वबळावर निवडणूक लढवूया. प्रामुख्यानं मुंबई महापालिकेकडे तर राज्याचं लक्ष आहे, सगळ्या राजकीय पक्षांचं लक्ष आहे, मात्र महापालिका निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका, नगरपालिकाच्या, या खरं तर ग्रामीण भागाशी संलग्न आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस या पक्षांची ताकद ग्रामीण भागामध्ये देखील पाहायला मिळते. दुसरीकडे काल शरद पवारांनी ज्यावेळा बैठक घेतली त्यावेळेला 50% राजकारणात नसलेल्या तरुणांना निवडणुकीत उतरवणार असल्याचं सांगितलं होतं. त्याचबरोबर शरद पवारांनी असंही सांगितलं होतं की जे मोठे म्हणजे जातीय तेढ जे निर्माण करतात काही नेते, तशा पद्धतीनं कुठलीही वक्तव्य करू नका. त्यामुळे आजच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये अजित पवार नेमका काय कानमंत्र देतात किंवा जिल्हाध्यक्ष असतील आणि पदाधिकारी असतील त्यांच्याकडून नेमकी काय मागणी होती हे बघावं लागेल. महायुती म्हणून भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदेची शिवसेना एकत्र निवडणूक लढवणार का हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र निवडणुकांची घोषणा होण्यापूर्वी ही आज ही बैठक होते. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची मतं देखील जाणून घेतली जातील. जिल्हानिहाय किंवा विभागनिहाय सगळ्या चा जो आढावा आहे तो घेतला जाईल. मग कुठं ताकद जास्त आहे, कुठं कमी आहे, कुठं युती करता येईल याबाबतची सगळी माहिती जी आहे ती राष्ट्रीय अध्यक्ष.
हो, आणि त्याच अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी जसे निर्देश दिलेले आहेत तसेच अजित पवार सुद्धा देतात का याकडे सुद्धा लक्ष असेल. आजची बैठक अत्यंत महत्त्वाची, अपडेट घेत राहू. संदीप, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.